तर येस, मी तुम्हाला तुमचा छोटा व्यवसाय चालू करण्यासाठी तुमच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट 5000 रुपयाची funding करणार आहे, सो that तुम्ही तुमचा छोटा व्यवसाय अगदी स्मूथली आणि इझिली रन करणार आहात. मी माझे व्हिडिओ चालू करताना नेहमीच म्हणत असते की माझे व्हिडिओ आपल्या दोघांच्याही फायद्याचे असतात आणि तेच प्रूव्ह करण्यासाठीचा आजचा हा स्पेशल व्हिडिओ. तर व्हिडिओच्या थंबनेलवरून आणि टायटलवरून तुम्हाला लक्षात आलाच असेल की हा व्हिडिओ किती जास्त धमाकेदार आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि आतापर्यंत तुम्ही जे आपल्या चॅनलला प्रेम दिलेलं आहे, सपोर्ट केले आहे, आपली आता 7000 सबस्क्रायबर्सची स्ट्रॉंग फॅमिली झालेली आहे, तर त्याच्याबद्दल खूप खूप thank you. आपल्या चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारचा युजफुल, इन्फॉर्मेटिव्ह आणि मोटिवेशनल कंटेंट बघायला मिळत असतो. त्यामुळे अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन आहे तर ती सुद्धा हिट करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. तर coming back to the point, तर येस, मी तुम्हाला तुमचा व्यवसाय चालू करण्यासाठी, छोटा व्यवसाय चालू करण्यासाठी तुमच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट 5000 रुपये ट्रान्सफर करणार आहे. तर मी तुम्हाला खूप दिवस आधी एक मी व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्यावेळी मी तुम्हाला म्हटलं होतं की मला युट्यूबकडून पेमेंट यायला चालू झालेला आहे आणि हे पेमेंट जे आहे तर यातला थोडा पार्ट जो आहे तर तो मी काहीतरी स्पेशली लेडीजसाठी करणार आहे, कारण महिलांनी मला युट्यूबवरती प्रचंड प्रेम दिलेलं आहे आणि त्या प्रेमापोटी किंवा त्या सपोर्टमुळे मी आज या काबिल बनलेली आहे किंवा या लायक बनलेली आहे की मी हे इतकं मोठं स्टेप जे आहे माझ्या लाईफमधलं तर ते घेऊ शकत आहे. आणि इथून पुढे नेहमीच अशा टाईपच्या ऍक्टिव्हिटीज तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील, कारण आपल्या चॅनलचा तुम्ही बॅनर बघितला तर तुमच्या लक्षात आला असेल की let's grow together. Me grow होते आणि तुम्हाला सुद्धा ग्रो करायचं आहे, कारण आपल्या चॅनलवरती मोस्टली तुम्ही बघितला तर कंटेंट असाच आहे सगळा की विमेन फायनान्शियली इंडिपेंडंट कशा होऊ शकतात, करिअर कसं स्टेबल करू शकतात, किड्स आणि फॅमिली सोबत तुम्हाला करिअर कसं बॅलन्स करायचं, तर या टाईपची व्हिडिओज किंवा या टाईपचं कंटेंट मी तुमच्यासोबत शेअर करत असते, कारण मला पर्सनली आवडतं, मी त्या फेजमधून जाते, त्यामुळे माझ्यासारख्या महिलांना किती प्रॉब्लेम्स येतात आणि कोणते प्रॉब्लेम्स येतात तर हे मला खूप सध्या मी जास्त जवळून अनुभवते आणि तोच जो काही कंटेंट माझ्याकडे आहे तुमच्यासाठी शेअर करण्यासारखा तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते आणि नक्कीच तुम्ही त्याला खूप जास्त सपोर्ट करताय, प्रेम देताय आणि त्यामुळे आज मी या लेवलला आहे, आज मी या स्टेजला आहे. तर मला सांगायला खूप जास्त आनंद होतोय की आजपासून, म्हणजे आज 23 जुलै आहे, मी व्हिडिओ रेकॉर्ड करते. ऍक्च्युली मला हाच व्हिडिओ पोस्ट करायचा होता, पण हा व्हिडिओ तुम्हाला 24 तारखेला दिसेल. तर आजपासून आपली ग्राफिक्सची बॅच चालू झाली आणि तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या आशीर्वादामुळे आपले दोन्ही बॅचेस जे आहेत ते चांगल्या प्रमाणात ऍडमिशन झालेले आहेत आणि नक्कीच माझ्यासाठी तुम्ही एक सक्सेसची जी लेव्हल आहे माझी तर ती तुम्ही वाढवलेली आहे आणि त्यासाठी एक रिटर्न गिफ्ट म्हणून मी आजची जी ऍक्टिव्हिटी आहे तर ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्कीच मला असं काहीतरी ऍक्टिव्हिटी करायचा होता, कारण तुम्ही मला इन्कम सोर्स म्हटला तर तुम्ही मला सध्या ग्राफिक्स थ्रू चांगला इन्कम सोर्स माझा जनरेट करून देताय तुमच्या सपोर्टमुळे आणि त्यामुळे मी असं ठरवलं की युट्यूबचे जे पैसे मिळतात, जे मला तुम्ही कमवून देताय, तर हे मी तुमच्यासाठी वापरणार आहे, तुमच्या व्यवसायासाठी, बिझनेससाठी, जे आपले महिला उद्योजक आहेत तर त्यांना मोटिवेट करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी. तर मला बरेच फोन येत असतात ग्राफिक्सच्या संदर्भात किंवा इतर पर्सनल काही गोष्टी डिस्कस करण्यासाठी सुद्धा बऱ्याच लेडीज कॉल्स करतात की हा प्रॉब्लेम आहे. तर बऱ्याच जणांचं मोस्टली मी बघितलं की फायनान्शियल प्रॉब्लेम आहे घरामध्ये. म्हणजे काही जणांचं तरी पूर्ण त्यांच्यावरती त्यांचं कुटुंब जे आहे तर ते डिपेंड आहे. म्हणजे आपल्याला वाटत असतं की आपल्यालाच प्रॉब्लेम्स आहेत, पण तसं नाही आहे. खूप जणांना प्रॉब्लेम्स आहेत. प्रत्येकाचा जो फोन आलेला असतो तर मोस्टली 100 पैकी 90% लेडीजचे जे असतील तर ते फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतात. आणि यस, आपण सगळ्या 90% लेडीजचे प्रॉब्लेम्स तर आपण सॉल्व्ह नाही करू शकत, पण आपण एक स्टेप उचलू शकतो. आपल्याकडून जितकं होतंय तर तितकं आपण नक्कीच करू शकतो आणि करायलाच हवं, ते आपलं कर्तव्य आहे. आणि त्याच ऍक्टिव्हिटीमध्ये एक मी पार्ट जो ऍड केलेला आहे आजचा की जे काही माझे सबस्क्रायबर्स आहेत, जे माझे माझे व्हिडिओज बघतायत, तर त्यांच्यासाठी जर तुमच्याकडे काही तुमची आयडिया असेल स्टार्टअपची तर ती तुम्ही मला शेअर करायची आहे. आणि जर ज्या तुमच्या आयडियाज येतील तर त्यातल्या काही आयडियाज आपण सॉर्ट करू आणि त्यातली जी बेस्ट आयडिया असेल तर त्या आयडियाला आपण 5000 रुपीज या मंथमध्ये जे आहे तर ते आपण funding करणार आहोत. नेक्स्ट मंथ सुद्धा सेम ऍक्टिव्हिटीज तुमच्या समोर येणार आहेत. नेहमीच मी आता प्रत्येक महिन्याला हे जे ऍक्टिव्हिटीज आहेत तर ते पुन्हा पुन्हा घेऊन येणार आहे. आता ही ऍक्टिव्हिटी काय आहे, याचे काय स्टेप्स आहेत, जर तुम्हाला याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर मी थोडक्यात तुम्हाला सांगते. याच्यामध्ये स्टेप नंबर 1 आहे, तुम्हाला एकतर चॅनल सबस्क्राईब करायचा जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि ही जी व्हिडिओ आहे तर या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्हाला तुमची जी काय आयडिया आहे बिझनेसची तर ती तुम्हाला मला शेअर करायची, एक्सप्लेन करायची आहे. म्हणजे तुम्ही मराठीमध्ये करू शकता, इंग्लिशमध्ये करू शकताय आणि मला हिंदी भाषा येते, 3 भाषा येतात, त्यामुळे 3 भाषेमध्ये कुठल्याही भाषेमध्ये तुमची जी बिझनेस रिलेटेड आयडिया असेल तर ती तुम्ही मला शेअर करू शकताय. आणि त्यानंतर सेकंड स्टेप आहे, मी डिस्क्रिप्शन मध्ये पण सगळे स्टेप्स ऍड करते. सेकंड आपली इम्पॉर्टंट स्टेप आहे, सेम आयडिया जी तुम्ही मला कमेंटमध्ये आता पाठवताय तर तीच आयडिया सोबतच आपला जो हा व्हिडिओ आहे तर हा अजून 10 लोकांना तुम्हाला पुढे काय करायचं, पाठवायचा आहे, शेअर करायचा 10 लोकांना आणि व्हॉट्सअपवरती शेअर करायचा, महिलांना शेअर करायचा पर्सनली, ठीक आहे. आणि 10 महिलांना शेअर केल्यानंतर त्याचा जो स्क्रीनशॉट असतो तर तो आणि तुमच्या व्यवसायाची जी काय आयडिया असेल ती, तर ती मला, मी इथे तुम्हाला एक मेल आयडी देते, तर त्या मेलवरती तुम्हाला पाठवायचा आहे, ठीक आहे, तुमची जी काय आयडिया आहे ती. आणि तुम्ही हा व्हिडिओ 10 लोकांना शेअर केलेला आहे तर तो स्क्रीनशॉट कसा असणार आहे, स्क्रीनशॉट मी इथे तुम्हाला दाखवते. अगदी 10 फोटोज किंवा 10 स्क्रीनशॉट एकत्र अटॅच करायची काही गरज नाही, एकच स्क्रीनशॉट तुम्ही मला पाठवू शकताय. आणि स्टेप नंबर 3 असणार आहे माझी, इथे तुमचं काम संपतंय, तुमचे आयडियाज आणि तुम्ही मला स्क्रीनशॉट पाठवताय. स्टेप नंबर 3 असणार आहे माझी, त्याच्यामध्ये तुमचे जे काही आयडियाज असतील तर ते मी सगळे बघणार आहे, त्याच्यावरती मी अभ्यास करणार आहे, स्टडी करणार आहे, कोणती आयडियाज बेटर आहेत किंवा तुम्ही काय करू शकता, तुम्ही कशा प्रकारे करणार आहे, तर ते मी थोडक्यात बघणार आहे. आणि त्यातून काही आयडियाज असतील तर त्या मी सॉर्ट करणार आहे. तर तुमच्या एवढ्या सगळ्या मेल्स मधून टोटल 30 आयडियाज म्हणजे 30 आयडियाज जे असतील तर त्या आपण सिलेक्ट करणार आहोत आणि तसा मी तुम्हाला या 30 जणांना मेल करणार आहे. आणि त्यानंतर तुमची आयडिया जर सिलेक्ट झाली तर तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ 1 मिनिटाचा तुम्हाला पाठवायचा आहे, तुमचा बिझनेसचं जे काय तुम्ही करणार आहात ते सगळं सांगणार आहात. फॉर एक्झाम्पल, आता मी तुम्हाला एक्झाम्पल दाखवते कशा प्रकारे व्हिडिओ टाकायचा.
तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सुरुवातीला तुमचं नाव सांगायचं, माझं नाव आहे हे हे आणि माझ्या बिझनेसची आयडिया आहे ही ही आणि त्याचं मटेरियल तुम्ही कुठून घेणार आहात किंवा ते प्रोडक्ट तुम्ही कुठे सेल करणार आहात, तुम्हाला किती पैसे लागणार आहेत, तुमचं मार्केट कुठे आहे, तुम्ही कसं ते विकणार आहात, हे तुम्हाला थोडक्यात एका मिनिटामध्ये तुम्हाला मला सगळं ते एक्सप्लेन करायचं आहे. आणि जर आता माझ्या बऱ्याच मैत्रिणी व्हिडिओवरती बोलायला कम्फर्टेबल नाही आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी वेगळा ऑप्शन आहे तर तो निवडलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओवरती बोलायला कम्फर्टेबल नसेल तर तुम्हाला मला एक मिनिटाचा जो आहे, एक मिनिट दीड मिनिटाचा जो आहे व्हॉइस मेसेज मला पाठवायचा आहे. त्या व्हॉइस मेसेजमध्ये तुमचे जे काही डिटेल्स असतील तुमच्या बिझनेसशी रिलेटेड किंवा तो तुम्ही व्यवसाय चालू करणार आहे त्याच्याशी रिलेटेड, तर तुम्हाला मला एका मिनिटाचा व्हॉइस मेसेज पाठवायचा आहे. मी तुम्हाला मेल करेन माझा नंबर आणि त्याच्यावरती तुम्हाला तो मला आयडिया तुमची शेअर करायची आहे. आणि त्यातले 10 आयडियाज जे असतील तर ते आपण आपल्या चॅनलवरती सुद्धा पब्लिश करणार आहोत, शेअर करणार आहोत. आणि त्यातली जी एक बेस्ट आयडिया असेल तर त्याला आपण डायरेक्ट 5000 रुपीज त्यांच्या बँक अकाउंटमध्ये funding करणार आहोत. सो that ते त्यांची जी बिझनेस आयडिया त्यांनी माझ्यासोबत शेअर केलेली आहे तर ती जेन्युइन असणार आहे नक्कीच आणि त्यांचा जो व्यवसाय असेल तर तो चालू होईल. आणि अशा तऱ्हेने माझा हा पूर्ण जो ऍक्टिव्हिटी आहे किंवा हा जो एक प्लॅन आहे तर तो वर्कआउट करणार आहे दोन स्टेप्समध्ये. पहिली दोन स्टेप्सच तुमच्यासाठी महत्वाच्या आहेत सुरुवातीच्या. सगळ्यात पहिली तुमची आयडिया काय आहे तर ते मला कमेंट करायचं आहे आणि सेम आयडिया आणि तुम्ही मला हा व्हिडिओ जो आहे तर तो 10 लोकांना शेअर केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट तो मला तुम्ही मेल करायचा. इथपर्यंतच तुमची प्रोसेस आहे आणि त्यानंतर तुमचे आयडियाज मी सॉर्ट करणार आहे, त्यातून बेस्ट आयडियाज मी सिलेक्ट करणार आहे आणि मग त्यातून आपण जो कोणी विनर असेल या ऍक्टिव्हिटीमध्ये तर तो आपण डिसाईड करणार आहे. तर नक्कीच खूप जास्त मी स्वतः इंटरेस्टेड आहे या गोष्टीबद्दल किंवा या ऍक्टिव्हिटीबद्दल, कारण मला खूप मी मनापासून एखादा व्यवसाय जर माझ्यामुळे चालू होत असेल, कारण मी सध्या बऱ्याच लेडीजचे फोन्स रिसीव्ह करते आणि यस खूप खूप लाईफ असं वाटतंय की आपले प्रॉब्लेम्स काहीच नाही आहेत, इतके प्रॉब्लेम्स लोक फेस करतात आणि त्यातून जर मला एखाद्याची मदत करता आली, एखाद्याला फायनान्शियली स्टेबल करता आलं, एखाद्या जरी महिलेला माझ्याकडून मी करू शकले तर यस माझ्यासाठी याच्यापेक्षा अजून कोणती मोठी अभिमानाची गोष्ट नसणार आहे. त्यामुळे प्लीज सपोर्ट करा, जास्तीत जास्त चॅनल शेअर करा. लवकरच 10,000 सबस्क्रायबर्स होत आहेत. 10,000 सबस्क्रायबर्स झाल्यावरती सुद्धा तुमच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, जसं मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलं होतं. तर पूर्ण ऑनलाईन जर तुम्हाला एखादा कोचिंग अकॅडमी चालू करायची असेल तर त्याचा सेटअप मी तुम्हाला 10,000 सबस्क्रायबर्स क्रॉस झाल्यानंतर एक्सप्लेन करणार आहे. तर टप्प्याटप्प्याने जसं मी ग्रो होते तर नक्कीच माझ्याकडून मी तुम्हाला ग्रो करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्याकडून मी सध्या 100% एफर्ट्स देत आहे. माझा खूप अभ्यास चालू आहे की कोणत्या कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओज करायच्यात, कोणते कोणते टॉपिक्स तुमच्यासाठी महत्वाचे आहेत आणि फक्त याच्यासाठी मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा ही व्हिडिओ ज्यांना गरजेची वाटते, म्हणजे ज्यांना खरोखरच त्यांच्या व्यवसायासाठी funding हवं आहे, असे लोक जर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण असतील तर नक्की ही जी व्हिडिओ असेल तर ती शेअर करा. आणि मी नक्कीच ती जी तुमची कमेंट असेल किंवा ती जी तुमची आयडिया असेल तर ती मी गृहीत धरणार आहे आणि त्याच्यावरती मी सुद्धा विचार करणार आहे. तर व्हिडिओ मी जास्त मोठी नाही करत आहे, तर व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते. 2-3 दिवस व्हिडिओ आली नव्हती कारण 23 तारखेला आपली बॅच चालू झाली आहे ग्राफिक्सची, त्याचे ऍडमिशन्स फुल झाल्यात. आता इथून पुढे त्याचे ऍडमिशन्स नाही होणार आहेत. आणि अपडेट होती युट्यूबचा मास्टर क्लासची, तर मी काही AI चे टूल्स स्टडी करत होते स्वतः आणि ते मला तुम्हाला शिकवायचे होते, त्यासाठी मी स्वतः आधी अभ्यास करत होते त्याच्यावरती. तर माझा थोडा अभ्यास झालेला आहे, तर मी लवकरच त्याची जी बॅच आहे युट्यूब मास्टर क्लासची तर ती तुमच्यासोबत मी अनाऊन्स करेन आणि रजिस्ट्रेशन ओपन झाले की मी कम्युनिटी पोस्टला तसं मेन्शन करेन, मग तुम्ही नक्की रजिस्टर करू शकता. तर I hope he video तुमच्यासाठी खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह होती आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि या ऍक्टिव्हिटी बद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला ऍड करायला विसरू नका. Thank you so much for watching. Keep supporting.